बघा, एका वस्तूची छापील किंमत व खरेदी किंमत यांच्यातील फरक 900 रुपये असून दुकानदार छापील किमतीवर 25% सूट देऊनही 25% नफा कमवतो, तर वस्तूची खरेदी किंमत सांगा असा प्रश्न. प्रश्नामध्ये वस्तूची छापील किंमत दर्शवली नाही. छापील किंमत आणि खरेदी किंमत यांच्यातील फरक दर्शवला 900 रुपये. उत्तराप्रत जायचं कसं सर? लेकरांनो, काही गोष्टी लक्षात ठेवा. इथं छापील किंमत आणि खरेदी किंमत उदाहरणार्थ लक्ष द्या. छापील किंमत उदाहरणार्थ 100, खरेदी किंमत उदाहरणार्थ 100. दुकानदार छापील किमतीवर 25% सूट देऊनही 25% नफा कमवतो. छापील किमतीवर 25% सूट, 100चे 25% 25 रुपये होतात. ही 25% सूट लेकरांनो वजा करा, उत्तर 75 रुपये. छापील किमतीवर दुकानदार 25% सूट देऊनही 25% नफा कमवतो. 100चे 25% 25 रुपये होतात. नफा कमवतो म्हणून इथं 25 रुपये अधिक करा. ही बेरीज 125 रुपये. आता ही जी छापील किंमत आहे हिला खरेदी आणि ही जी खरेदी आहे हिला छापील किंमत समजा, म्हणजे तिरप करा आणि 75 125ला संक्षिप्त रूप द्या. लक्ष द्या, 25 त्रिक 75, 25 पाचा 125, म्हणजे तीनास पाच हे गुणोत्तर प्राप्त होतात. कशाचे? खरेदी किंमत छापील किमतीचे. लेकरांनो, लक्ष द्या. गणित म्हणते की छापील किंमत व खरेदी किंमत यांच्यातील फरक 900. लक्ष द्या, यांच्यातील फरक 900. आता छापील किमतीचं गुणोत्तर 5, खरेदी किमतीचं गुणोत्तर 3. छापील किंमत माहीत नाही, मात्र छापील किंमत आणि खरेदी किंमत यांच्यातील फरक माहीत आहे 900 रुपये. म्हणून छापील किमतीच्या गुणोत्तरातून खरेदी किमतीचं गुणोत्तर 3 वजा करा, उत्तर 2. हे जे गुणोत्तर प्राप्त होते, अर्थात फरकाचं गुणोत्तर, हे आहे फरकाचं गुणोत्तर.
हे फरकाचं गुणोत्तर 2 म्हणजेच हा 900 रुपये फरक. लेकरांनो लक्ष द्या, गुणोत्तर 2, गुणोत्तर 2 म्हणजे हा फरक रुपयामध्ये 900. प्रश्नामध्ये वस्तूची खरेदी किंमत सांगा असा प्रश्न केला, म्हणून खरेदी किमतीचं गुणोत्तर 3 म्हणजे रक्कम किती असा प्रश्न मनाशी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 3चा 900 सोबत छेदस्थानी 2. तर हा भाग 450 न जातो. 3 गुणीला 450 गुणाकार करा, 3 0 0, 3 5 15 5 4 1, 3 चौक 12 1 13, 1350 ही त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत. अशा पद्धतीचे फरकाचे गणित, छापील किंमत खरेदी किमतीतील फरकाचे गणित आले असता अशा पद्धतीच्या क्ल्यूचा अवलंब करून उत्तरापर्यंत जा. वस्तूची खरेदी किंमत सांगा. वस्तूची खरेदी किंमत 1350. बरं, छापील किंमत किती सर? लक्ष द्या, छापील किंमत एकदा काढू, म्हणजे गुणोत्तर 2 900, तर छापील किमतीचं गुणोत्तर 5 किती? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार म्हणजे 5चा गुणाकार 900 सोबत छेदस्थानी 2, हा भाग 450 ने जातो. 5 गुणीला 450 म्हणजे 5 0 0 5 5 25 2 5 चौक 20 आणि 2 2250 रुपये ही आहे छापील किंमत आणि 1350 रुपये ही आहे लेकरांनो खरेदी किंमत. यांच्यातील फरक हा 900 आहे का? 0 0, इथं 2 3 म्हणजे 12तून 3 गेले 9, देऊन टाका 0, 900 रुपये हा फरक म्हणजे आपला पडताळा योग्य. वस्तूची खरेदी किंमत सांगा, 1350 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.